Welcome from once to another video. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ शिक्षक भरती संदर्भात जे विद्यार्थी आहेत किंवा अभियोग्यधारक आहेत आपले सर्व सर्व त्यांच्यासाठी आहे. काही उमेदवारांना जे आहे खूप मोठी सुवर्ण संधी असणार आहे यावर्षी शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये. कोणते ते उमेदवार आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि सोबत सोबत आता काही स्पेशल कॅटेगरीचे हे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तर व्हिडिओ आहेच, आणि पेसा क्षेत्रातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा व्हिडिओ असणार आहे. पण बाकीचे जे अभियोग्यधारक आहेत, ज्यांनी आरक्षण घेतलेलं आहे किंवा जे टी ई टी पास आहे किंवा ज्यांचं डी एड झालेलं आहे किंवा जे थोडे कोणत्या ना कोणत्या आरक्षित प्रवर्गामध्ये येतात आणि महिलांना स्पेशली, तर त्यांना सुद्धा वाव असतो का शिक्षक भरतीमध्ये, या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ आता सध्या लाईक नाही केलं तरी चालतं, व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, पण व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी शिक्षक भरती संदर्भात pavitra portal, टीईटी परीक्षा किंवा टेट परीक्षेसंदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही, त्या संदर्भात चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवर सेट करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि टेलिग्राम चॅनल आणि बाकीच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे अशा उमेदवारांना शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये असणारे सुवर्ण संधी कोणते आहेत ते उमेदवार आणि किती पदसंख्या रिक्त आहे आणि त्यांच्या संदर्भात दोन हजार तेवीस मध्ये किती पद भरल्या गेली होती त्या संदर्भात सुद्धा जाणून घेणार आहोत. ठीक आहे, सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो असा आहे, बाकीच्या उमेदवारांसाठी सुद्धा सांगणार आहे, फक्त अगोदर या उमेदवारांचा सांगतो नंतर बाकीच्या उमेदवारांसाठी. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर बघा, ज्या जे उमेदवार एस टी कॅटेगरीमध्ये येतात आणि शक्यतो पेसा क्षेत्रातले जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जर येत असाल तर त्यावेळेस तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे की येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये तुमच्यासाठी जी व्हॅकंट पोस्ट असणार आहे किंवा तुमच्यासाठी जी पदसंख्या असणार आहे ती चांगल्या प्रमाणात येणार आहे. त्याच्यामुळं एस टी कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. एस टी उमेदवारांवर म्हणजे एस टी उमेदवारांसाठी येणाऱ्या पदभरतीमध्ये तुमच्यासाठी जास्तीत जास्त जागा येतील आणि तुमचा कट ऑफ जो आहे तो सुद्धा कमी लागण्याची शक्यता जास्त आहे. काय आहे पूर्ण माहिती सांगतो अगोदर. सगळ्यात अगोदर बघा, आपण जर आकडेवारी जर घेतली तर सद्यस्थितीमध्ये एक न्यूजपेपर आहे लोकमत, ठीक आहे, पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा पेपर आहे. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की पेसा क्षेत्रातील आदिवासी शिक्षकांची जवळपास सतरा हजार पद रिक्त आहेत, सतरा हजार. ठीक आहे, आता पेसा क्षेत्रातले जिल्हे किती आहेत? पेसा क्षेत्रातले जिल्हे आहेत जवळपास तेरा जिल्हे आहे महाराष्ट्र राज्यामध्ये जे पेसा क्षेत्रामध्ये येतात. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत? अमरावती आहे, यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, नंदुरबार आहे, धुळे आहे, वेगवेगळे जिल्हे आहेत. ठीक आहे, पेसा क्षेत्रातले. तर आता ही जी आकडेवारी आहे सतरा हजार पदे रिक्त आहेत. मग दोन हजार तेवीस मध्ये जी भरती झाली, मागची भरती जी झाली त्याच्यामध्ये यापैकी जवळपास चार हजार नऊशे चार पदं जी आहेत भरल्या गेली. ठीक आहे, आणि बाकीची पदसंख्या रिक्त राहिली. म्हणजे आता थोडक्यात अजून एक सांगतो तुम्हाला, कोर्टाचा एक निर्णय आलेला आहे बघा, कोर्टाचा निर्णय आलेला आहे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला. काय आहे कोर्टाचा निर्णय बघा. कोर्टाचं असं म्हणणं आहे की जे विद्यार्थी किंवा अभियोग्यधारक जे पेसा क्षेत्रामध्ये राहतात आणि ज्यांची कास्ट एस टी आहे, ठीक आहे, तर एस टी कास्टसाठी आणि पेसा क्षेत्रामध्ये राहणारे जे उमेदवार आहे त्यांना प्राधान्य द्यावं या जागेसाठी आणि या उमेदवारांमधूनच या जागा भरण्यात याव्या. अजून सांगतो महत्त्वाचं म्हणजे जर असे उमेदवार त्याने टी टी परीक्षा पास केलेली नसेल तर त्यावेळेस काय करायचं? म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहीत आहे वर्ग एक ते पाच आणि वर्ग सहा ते आठसाठी टी टी पेपर एक आणि टी टी पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण असावा लागतो. पण न्यायालयाचं असं म्हणणं आहे की जर समजा हे उमेदवार असतील आणि त्यांचं डी एड बी एड झालेलं असेल तर त्यांना अगोदर तुम्ही जॉईनिंग द्या. सद्यस्थितीमध्ये त्या जागेवर मानधन तत्वावर काही विद्यार्थी काम करतायत किंवा तेच अभियोगधारक काम करतायत जे एस टी कॅश कास्टचे आहे, त्यांना अजून परमनंट केलेलं नाहीये. तर पहिली गोष्ट म्हणजे त्यांना एक तर परमनंट करावं, कायमस्वरूपी करावं. नंबर दोन, दुसरी एक महत्त्वाची माहिती आहे अशी की जर st candidates असतील आणि ते पेसा क्षेत्रातील असतील तर त्यांना कोर्टानं असं सांगितलं की त्यांची फक्त डी एड आणि बी एड जरी असेल त्यांचं तरीसुद्धा त्यांना जे आहे अपॉइंटमेंट करून घ्यावं, शिक्षक या पदावर नियुक्त करावं आणि नंतर मग त्यांना मुदत द्यावी पाच वर्षासाठी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी, जेणेकरून ते येणाऱ्या काही कालावधीमध्ये टी ई टी परीक्षा उत्तीर्ण करून घेतील आणि स्वतःचं क्वालिफिकेशन सुद्धा पूर्ण करून घेतील. ठीक आहे, म्हणजे ही पहिली आनंदाची बातमी आहे की येणाऱ्या शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये पेसा क्षेत्रातील आणि एस टी कॅन्डिडेट जे आहे त्यांच्यासाठी सुवर्णसंधी असणार आहे की तुम्हाला जे आहे चांगल्या पद्धतीचा वाव किंवा चांगली पदसंख्या रिक्त असणार आहे आणि त्या ठिकाणी तुमचा जो आहे नंबर लागणार आहे आणि तुमचा जो मेरिट आहे किंवा तुमचे जे मार्क्स आहेत, जे जे st candidates आहेत त्यांचे, त्यांचा स्कोअर कमी जरी असला तरी सुद्धा तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये स्थान असणार आहे. ठीक आहे, दुसरी जी महत्त्वाची बातमी आहे ती आहे बाकीच्या अभियोग्यधारकांसाठी. आता बाकीच्या अभियोग्यधारकांचं असं मत आहे की आमच्यासाठी किती जागा आहे किंवा काय, त्या संदर्भात माहिती बघूया. तर बघा, ऍक्च्युली मी जसं सांगितलंय तुम्हाला आतापर्यंत जे सांगत आलोय ते परत एकदा सांगतो. जे उमेदवार महिला आहेत, फॉर एक्झाम्पल ऍक्च्युली दोघं जण आहेत, पुरुष आणि महिला, तर ज्या महिला आहेत महिलांना तीस टक्के आरक्षण आहे. ऍक्च्युली महिलांना ते शासनानं दिलेलं आहे तीस टक्के आरक्षण, त्याच्यामुळे महिला कॅन्डिडेट जर तुम्ही असाल तर त्यावेळेस तुम्हाला स्पेशल रिझर्वेशन आहे आणि सोबत सोबत तुमच्या कास्टचं रिझर्वेशन आणि ओपनच्या जागा त्याच्यावर सुद्धा तुमचा विचार होतो, त्याच्यामुळे महिलांना तर संधी आहेच. दुसरी गोष्ट अजून जे डी एड उमेदवार आहेत त्यांना वर्ग एक ते पाच साठी संधी असणार आहे आणि डी एड धारकांची संख्या थोडी कमी आहे, सॉरी डी एड धारकांची संख्या कमी असते as compare to B Ed. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी बी एड केलेलं आहे, त्याच्यामुळे डी एड धारकांची संख्या खरोखरच कमी आहे. आणि त्यातल्या त्यात अजून काही असे उमेदवार ज्यांनी टी टी परीक्षा पास केलेली आहे, म्हणजे तुम्ही जर बघताय की टी टी परीक्षेचं पास होण्याचं प्रमाण जर बघितलं आपण तर खूप कमी आहे. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र राज्यामधल्या टी टी परीक्षा पास होण्याचं प्रमाण तर तीन टक्क्याच्या आसपास आहे फक्त, म्हणजे शंभरपैकी फक्त तीन मुलं पास होतात जर परीक्षा दिली तर. त्याच्यामुळं सेंट्रल गव्हर्नमेंटची सी टेट किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महा टी टी पास होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा कमी आहे. जर तुम्ही डी एड धारक आहात, तुम्ही टी टी परीक्षा पास केलेली आहे तर त्यावेळेस तुम्हाला सुद्धा वाव असणार आहे. अजून सांगतो, जे माजी सैनिक खेळाडू आहे, अंशकालीन आहे किंवा हँडिकॅप आहे, असे उमेदवार जे आहेत त्यांना सुद्धा संधी असते किंवा त्यांना तर मी अगोदर सांगितलं, तुमचे मार्क्स जर शंभरच्या आसपास असले, ऐंशी नव्वद किंवा मार्क्स असले तरी सुद्धा तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये चांगला स्कोप असणार आहे. ठीक आहे. आणि राहिला प्रश्न आता बाकीच्या उमेदवारांचा, ज्यांचा score one thirty one forty plus आहे, अशा उमेदवारांना काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये, तुम्ही सुद्धा शिक्षक भरतीमध्ये लागू शकता. आणि तुम्हाला माहित आहे, तुम्ही अकरावी बारावीला अगोदर प्रिफरन्स द्या, नंतर नववी दहावीला द्या, नंतर सहा ते आठला द्या आणि नंतर एक ते पाचला द्या. म्हणजे वरून पसंतीक्रम देत या, जेणेकरून तुमचा नंबर जर लागला तर वरच्या लेवलवर अगोदर लागेल आणि नंतर मग जर नाही लागला तर खालच्या वर्गासाठी, तिथे नाही लागला तरी त्याच्या खालच्या वर्गासाठी, अशा प्रकारे तुम्ही पसंतीक्रम द्यायला पाहिजे. ठीक आहे. आणि पसंतीक्रम योग्य दिले तरच तुमची निवड होऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस आहे अशा उमेदवारांसाठी काय, तर अशा उमेदवारांनी काय करायचंय, पसंतीक्रम योग्य पद्धतीने कसे द्यायचे आणि कोणत्या ठिकाणी जास्त व्हॅकन्सी आहे आणि आपण कुठे पसंतीक्रम द्यायला पाहिजे यानुसार पसंतीक्रम द्या. शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला सुद्धा वाव असणार आहे. आणि हा अजून एक सांगत राहिलं, मॅथ आणि सायन्सचे जे विद्यार्थी आहेत, मॅथ आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा कट ऑफ जो आहे कमी लागतो किंवा मेरिट कमी लागतं, त्याच्यामुळे मॅथ आणि सायन्सच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जे आहे लक्ष द्यायचं आहे की तुमचा सुद्धा मेरिट कमी येतो. आणि इंग्लिश मिडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा यावर्षी जागा येणार आहेत. आणि उर्दू मिडियमचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी उर्दू मिडियमच्या शाळा, उर्दू मिडियमच्या जागा वेगळ्या येतात, ॲडव्हर्टाईज त्यांची वेगळी येते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा जागा येणार आहेत. त्याच्यामुळे हे उमेदवार, मी जे जे उमेदवार सांगितले त्यांना जे आहे शिक्षक भरतीमध्ये चांगल्या पद्धतीने स्थान असणार आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला ही पूर्ण माहिती सांगितली. I hope he G information आहे किंवा ही जी पूर्ण माहिती आहे तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा जो व्हिडिओ आहे खूप महत्त्वाचा होता. ही इन्फॉर्मेशन बाकीच्या अभियोग्यधारकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनल किंवा बाकीच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर टेलिग्राम टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनल आणि बाकीच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर I hope तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, तुमचा अभिप्राय जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमचे काही डाऊट्स, डिफिकल्टीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. ठीक आहे. Thank you so much. Take care. Bye bye.